यावं, वेगवेगळ्या संघटनांमध्ये काम करत असेल तर तिथेही राहून एकमेकाच्या समन्वयातून आपण हा महाराष्ट्र चांगला घडवण्यासाठी निश्चित प्रयत्न करूया. एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. सरांनी खूप चांगली माहिती दिली आणि आजचा जो काळ चालू आहे याच्यामध्ये आपण कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आहे हे आता आपण विचार करायला पाहिजे. जाती धर्माच्या पलीकडे येणाऱ्या पिढीला जर आपल्याला चांगलं घडवायचं असेल तर तुम्हाला शिक्षण, रोजगार आणि ज्या काही अत्यंत आवश्यक वस्तू आहेत, त्या गोष्टी आहेत, त्यांच्याकडे विचार करावा लागेल. आणि तो आपल्या घराघरात विचार करा, घरात तो एक सब्जेक्ट ठेवा, त्याच्यावर डिबेट करा, त्याच्यावर विचार करा, मंथन करा, तरच आपलं पुढचं भविष्य यशस्वी होणार. नाही तर तुम्ही आजच्या कंडिशनमध्ये तुम्ही आपल्या पोरांना कितीही शिकवा, मोठ्या पदवीवर न्या, पण त्यांचं भविष्य अंधारात राहण्याची शक्यता आहे. तुम्ही लक्षात ठेवा भावंडांनो. म्हणून हे विचार सरांनी थोडक्यात मांडलेले आहे आणि ते तुम्ही घ्यावाल अशी मी विनंती करतो. त्यानंतर आपले संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर हे आपले विचार मांडतील अशी मी विनंती करतो.
सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करतो. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्यांच्याही विचारकार्यास विनम्र अभिवादन करून वेळ बराच झालेला आहे. आपण बघताय की जवळपास 3 ते 4 तास उशिरा ही रथयात्रा आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्याचा जो काही जनतेतून प्रतिसाद या रथयात्रेला मिळतोय हे त्याचं मुख्य कारण आहे. आपल्या चौधरी सरांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे. त्यामुळे फार मी काही वेळ घेणार नाही. रथयात्रेचे मुख्य उद्दिष्ट, या रथयात्रेचं ध्येय धोरण यावर सरांनी बऱ्यापैकी प्रकाश टाकलेला आहे. पण मुख्यतः हे आहे, हे 45 दिवस एवढ्या कडक उन्हामध्ये आम्ही जे काही फिरतोय, सांगतोय, याच्यावर समाजाने गांभीर्यपूर्वक विचार केला पाहिजे. अंमल करावा असा आमचा आग्रह जरी असला तरी तो कंपल्शन नाही, पण याच्यावर विचार करून नव्या युगामध्ये आपल्यासमोर जे काही नवीन आव्हानं तयार झालेले आहेत याच्यावर आपण गांभीर्याने विचार करून बदल करून ते स्वीकारला पाहिजे. मग आता बेरोजगारीच्या दृष्टीने उद्योगशीलता युवकांची वाढवली पाहिजे. महिलांच्या सुरक्षिततेचे जे प्रश्न आहेत त्यासाठी आपल्या घरामध्ये संस्कार असतील, आपल्या महामानवांचे चरित्र चित्र हे असले पाहिजे. त्या पद्धतीने आपण सर्वांनी वाटचाल करावी ही एक अपेक्षा या निमित्ताने आम्ही व्यक्त करतो. आणि शेवटचं जे सरांनी सांगितलं, दोनच गोष्टी या जगामध्ये असतात, एक असतो तोडणारा विचार आणि एक असतो जोडणारा विचार. जोडणारा विचार घेऊन ही जिजाऊ रथयात्रा बाहेर पडलेली आहे. आणि विचाराचं काय महत्व असतं, तर विचार बदलला तर तुमचा स्वभाव बदलत असतो, स्वभाव बदलला तर सवयी बदलतात, सवयी बदलल्या तर तुमचं व्यक्तिमत्व बदलतं, आणि जर व्यक्तिमत्व बदललं तरच तुमचं भवितव्य बदलतं. त्याच्यामुळे तुमचं भवितव्य सुरक्षित आणि चांगलं असावं यासाठी ही जिजाऊ रथयात्रा आहे. त्याचं आपण अतिशय उत्साहाने स्वागत केलं त्याबद्दल या रथयात्रेचा प्रमुख म्हणून मी पुन्हा एकदा सर्व महोदावासियांचं मनापासून आभार मानतो. आणि ही जी काही आमची संकल्पना आहे, कल्पना आहे, ती पुस्तकाच्या रूपाने आपल्यापर्यंत पोचलेली आहे. त्याच्यावर आपण चिंतन मदत करावं आणि ती आत्मसात करावी एवढी एक विनंती करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. यानंतर वंदनाताई तानतोडे हे आपलं आभार प्रदर्शन करते अशी विनंती करतो.
सर्वांना जय जिजाऊ. आज 13 एप्रिल 2025ला मौदा नगरीमध्ये जिजाऊ रथयात्रेचं आगमन झालं आणि मौदावासियांनी त्या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत केलं आणि इथे बहुसंख्य संख्येने उपस्थित झाले, याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानते. तसंच आमच्या मराठा सेवा संघाचे सचिव सौरभदादा खेडेकर, मधुकर मेहकरे साहेब, सेवाताई बोके आणि चौधरी सर, तसेच अन्य अतिथीगण आणि नागपूरहून आलेल्या आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या ज्या महिलागण आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष वगैरे ह्या सर्वांचं मी स्वागत करते आणि पुन्हा एकदा इथे उपस्थित असलेल्या सगळ्या मौदावासियांचं स्वागत करते. जय जिजाऊ, जय जय शिवराय. आभार मानते, सॉरी, सर्वांचं आभार मानते आणि इथेच माझ्या दोन शब्दांना विराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्रांनो, थोडा वेळ झाल्यामुळे आपल्याला कार्यक्रम शॉर्टकट घ्यावा लागला. धन्यवाद.